नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा मित्र, आपण पाहताय MG Maharashtra news. आता तुम्हाला तर माहीत आहे बघा, लोकसभेची निवडणूक चालू आहे, धुमाकूळ चालू आहे. आता सामान्य जनतेमधून पंतप्रधान बनवायचा आपल्याला. आता वेळ आलेली आहे नवीन पंतप्रधान बनवायची. बघा, हे सामान्य जनतेचा आवाज, सामान्य जनतेच्या आवाजामधून सामान्य जनतेची सेवा करणारा पंतप्रधान आपल्याला तरुण तडफदार असा पंतप्रधान आपल्याला निवडायचा आहे. तरी मित्रांनो, कुठेही जाऊ नका. MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, बघा, सामान्य जनतेचा पंतप्रधान कसा असावा. टायटल आहे, सामान्य जनतेचा पंतप्रधान कसा असावा. भारत मातेचा सन्मान, आदर आणि संरक्षण करणारा असावा. पंतप्रधान माता भगिनीचा आदर, सन्मान, न्याय देणारा असावा. पंतप्रधान बेरोजगारी दूर करणारा असावा. पंतप्रधान देशाचं वाटोळं करणारा नसावा. नंबर 5, पंतप्रधान हा तरुण, तडफदार, सर्वांना घेऊन आणि न्याय देणारा असावा. नंबर 6, पंतप्रधान हा 24 तास काम करणारा नसावा, फक्त 8 तास काम करणारा असावा. लोक म्हणतात की पंतप्रधान 24 तास काम करतात, पण 24 तास काम केले तर पंतप्रधान झोपणार कधी, जेवणार कधी? हा, बरेच काही गोष्टी असतात. तर पंतप्रधान हा वेळेवर झोपणारा असावा आणि निर्णय घेणारा असावा. 7 नंबर आहे, 7, 8 नंबर आहे. पंतप्रधान हा वेळेवर झोपणारा असावा आणि वेळेवर निर्णय घेणारा असावा. नंबर 10, कोणी जर व्यक्ती साधा समजा सामान्य व्यक्ती न्यायासाठी आवाज उठवणारा असेल तर त्याला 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 एखादा माणूस जर समजा न्यायासाठी आवाज उठवणारा असेल तर त्याला ईडी, इन्कम टॅक्स सर्व यंत्रणा वापरून त्याचं आयुष्य बर्बाद करणारा नसावा. परत ऐकून घ्या, एखादा व्यक्ती जर समजा न्याय हक्कासाठी जर काही आपले प्रश्न मांडत असेल तर त्याला प्रश्न मांडत असेल तर त्याला ईडी, इन्कम टॅक्स किंवा सर्व यंत्रणाचा वापर करून त्याचं आयुष्य बर्बाद करणारा नसावा. पंतप्रधान लोकशाहीचा आदर, मान, सन्मान करणारा असावा. पंतप्रधान लोकशाहीचा आदर, मान, सन्मान करणारा असावा. पंतप्रधान लोकशाही जपणारा, पंतप्रधान हा लोकशाही जपणारा असावा, लोकशाही बदलणारा नसावा. पंतप्रधान हा देशाचा विकास करणारा असावा. 11 नंबर, पंतप्रधान हा देशाचा विकास करणारा असावा आणि पेट्रोल, डिझेल, गॅस, GST वाढून जनतेचा पैसा लुटणारा नसावा. Petrol, diesel, gas, petrol, diesel, gas आणि GST Bhasmasur त्यांचा वाढून जनतेच्या रक्ताचा पैसा लुटणारा नसावा. आणि पंतप्रधान सर्वच राजकीय पक्षाचा आदर करणारा असावा. पंतप्रधान हा सर्वच राजकीय पक्षांचा आदर करणारा असावा. पंतप्रधान प्रत्येक ठिकाणी मीच, माझाच फोटो लावून पैशाची उधळपट्टी आणि हुकुमशाही करणारा नसावा. परत ऐकून घ्या, पंतप्रधान प्रत्येक ठिकाणी मीच आणि माझाच फोटो लावून पैशाची उधळपट्ट आणि हुकुमशाही, पैशाची उधळपट्टी आणि हुकुमशाही करणारा नसावा.
बघा मित्रांनो, आता 24 न आता बरेच आता आहे बघा. 19 नंबर, पंतप्रधान समानतेने न्याय देणारा असावा. पंतप्रधान समानतेने न्याय देणारा असावा. नंबर आता 20, शेतकऱ्यांना परिपूर्ण न्याय देणारा असावा. पंतप्रधान सत्तेसाठी हाव हपापणारा नसावा. पंतप्रधान सत्तेसाठी हाव आणि हपापणारा नसावा. पंतप्रधान लोकशाहीत कार्य करणारा असा पंतप्रधान आमच्या भारत देशाला असावा. पंतप्रधान लोकशाहीत कार्य करणारा असा पंतप्रधान आमच्या भारत मातेला असावा किंवा भारत देशाला असावा. पंतप्रधान रॅली, प्रचारसभा, करोडो अब्जाधीश पैशाची उधळपट्टी करणारा नसावा. आता बघा, पंतप्रधान हा एकाच पक्षाचा नसावा. पंतप्रधान हा एकाच पक्षाचा नसतो, तो संपूर्ण देशाचा असावा. पंतप्रधान हा एका पक्षाचा नसावा, तो संपूर्ण देशाचा असावा. आणि पंतप्रधान हा गरिबाच्या हितासाठी, गरिबाच्या सुखादुखात धावून येणारा असा तडफदार तरुण भारताला आमच्या देशासाठी असायला पाहिजे. पंतप्रधान हा तरुण असायला पाहिजे. मित्रांनो बघा, हा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बघा मित्रांनो, बघा बघा, आपल्याला कसं तरुण पंतप्रधान पाहिजे. आता बघा मित्रांनो, देश बदलायची वेळ आलेली आहे. हा आपला देश हुकुमशाही करणारा नसावा, पंतप्रधान हुकुमशाही करणारा नसावा आणि सर्व यंत्रणाचा गैरवापर करून एखाद्याचं आयुष्य बर्बाद करणारा नसावा आणि देशामध्ये विरोधी पक्षाला नष्ट करणारा नसावा. बघा मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय. आणि MG news Maharashtra या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.